आंबेडकरावर लिहिलेले आणि तसे तत्सम इतर खूप सारे ग्रंथ, पुस्तकं आहेत, परंतु ती नीती का विकसित होत नाही? हा एक माझं चिंतन होतं की ज्या नीतीबद्दल सरांनी अगदी सुरुवातीपासून शेवटपर्यंत सांगितलेलं आहे आणि ज्या 20 महोदयाने या ठिकाणी प्रश्न विचारलेले आहेत, त्या प्रश्नाचे उत्तर त्या नीतीत आहेत. प्रश्नाचे उत्तर त्या नीतीमध्ये आहेत. जर बौद्ध नीती आपण जगण्यात आणली तर आपण आपले जे समस्या आहेत, खरं पाहता आपण आपल्या समस्या मटेरियल सोडण्याचा प्रयत्न करतो, परंतु बौद्ध नीती हे मटेरियल नाही आणि आपण आपल्या समस्येची उत्तरं जर मटेरियल मध्ये तुम्ही शोधत असाल तर मला वाटतं मग आपला पराभव आहे. कारण ती नीती हे मटेरियल नाही तर ते मॉरल आहे आणि ते मॉरल आपल्याला नेणिवेच्या पातीवर जगावं लागेल आणि जोपर्यंत आपण ते नेणिवेच्या पातीवर जगणार नाही तोपर्यंत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बुद्ध आणि त्यांच्या धर्मामध्ये जे सांगितलेलं आहे, रिकन्स्ट्रक्शन ऑफ the society, है ना, रिकन्स्ट्रक्शन करायचंय. आता रिकन्स्ट्रक्शन करायचंय म्हटल्यानंतर तुम्ही काय करत नाही, डागडुजी करत नाही किंवा मराठीमध्ये गावाकडे काय करतात, लिपाचिपी करत नाही, भिंतीला फक्त लेप देत नाही. रिकन्स्ट्रक्शन करण्यासाठी तुम्हाला अगोदर आहे ते पाडावं लागतंय, है ना. मग जर पाडायचं असेल तर काय पाडायचंय? मला वाटतं हे सोपं आहे आणि सरांच्या जवळपास 4 तासाच्या व्याख्यानामध्ये काय पाडायचंय आणि काय बांधायचंय हे अगदी खूप स्पष्ट पद्धतीने काय केलं आहे, सूर्यप्रकाशासारखं स्वच्छ या लाईटच्या प्रकाशात सांगितलेलं आहे, इतकं स्वच्छ सांगितलेलं आहे. पण आता आपण ही नीती व्यक्तिगत पातळीवरून सामाजिक पातळीवर नेतोय का आणि सामाजिक पातळीवरून व्यक्तिगत पातळीवर आणतोय का, अवलंबतोय का? मला वाटतं हाच सगळ्यात महत्वाचा काय आहे या ठिकाणी प्रश्न आहे आणि त्या प्रश्नाचं उत्तर आपला या हॉल बाहेरचा वर्तन व्यवहार आहे. मला वाटतंय एक गोष्ट सांगितलेली आहे, बीइंग इन बिकमिंग असा शब्दप्रयोग सरांनी वापरला, मला तो खूप भावला. तो भावण्याचं कारण असं आहे, कारण बीइंग is becoming. आता ॲज अ इंग्लिशचा शिक्षक आहे, ग्रामर शिकवावं लागतंय आणि त्याच्यामध्ये चालू वर्तमान काळ, चालू भूतकाळ आणि चालू भविष्यकाळ हे शिकवावं लागतंय. चालू असणं ही खूप चांगली गोष्ट आहे, चालू असणं ही खूप चांगली गोष्ट आहे, तीही सकारात्मक अर्थाने, कारण त्या ठिकाणी दोन अर्थ दिलेले आहेत, नकारात्मक आणि सकारात्मक. मला वाटतं सकारात्मक अर्थाने चालू असावं. ते कसं, आपल्याकडे एक अहम आलेला आहे आणि मला वाटतं तो अहम गंड मला वाटतं तो काय आहे त्याला न्यूनगंड नाही, परंतु मी काय सर्वतोपरी आहे, म्हणजे ही एक ब्राह्मणी सोच आहे आपल्याकडं की मला आता काही शिकायची गरज नाही, मला कुणाला ऐकायची गरज नाही, मी कुणाचं ऐकणार नाही, माझं निळं रक्त आहे, मला बाबासाहेब पूर्ण कळाले, हे असं सगळं काही आपण ऐकतोय, नाही ना. आणि मग आपल्यामध्ये काय होतं, मी परिपूर्ण असल्याचा आपण काय करतो, एक म्हणजे हे आभासी भास निर्माण करतो. आणि परिपूर्ण असणं म्हणजे काय? म्हणजे शिकण्याची प्रक्रिया बंद होणं. मी पूर्ण झालो म्हणजे माझी वाढ व्हायची थांबलेली आहे, है ना? आणि मग ज्या वेळेस माझी वाढ होणं थांबतं त्यावेळेस माझ्याकडं रितेपणा निर्माण होतो. काय निर्माण होतो? रितेपणा निर्माण होतो. आणि तो रितेपणा आपण काय करू शकत नाहीत, भरून काढू शकत नाहीत. कारण आपल्याला जुन्याच गोष्टी अधिक काय वाटतात? प्रिय वाटतात. सरनी सांगितलंय की नवीन गोष्टी प्रियच वाटत नाहीत, जुन्या गोष्टी प्रिय होतात. मी माझ्या काळात असं केलेलं आहे, मी माझ्या काळात ते केलेलं आहे, मी हे करतो, मी ते केलेलं आहे. अरे बाबा, तू केलेलं आहेस, पण आज तू काय करतोयस? आणि मला वाटतं आज तू काय करतोयस याचं उत्तर जर काय असेल तर ती धम्मनीती त्याचं उत्तर देईल की आपण प्रत्येक दिवशी काय केलं गेलं पाहिजे? वाचलं पाहिजे, अधिक वाचलं पाहिजे, अधिक सोपं करण्याच्या प्रक्रियेत आपण गेलो पाहिजे. जर आपण ते तसं करत गेलो तर आपण काय करू? आपलं जीवन तथागताच्या सम्यक सन्मार्गावर घेऊन जाऊ आणि ते अगदी सरळ, सोपं आणि सुटसुटीत करू. अगदी हे जगणं अधिक सोपं आहे. ताईनं प्रश्न विचारला की गावाकडे अधिक अंधश्रद्धा आहे. ताई, ती गावाकडे नाही, ती अंधश्रद्धा भारतासाठी वैश्विक आहे. त्याचं उत्तर काय आहे? त्याचं उत्तरही सरांनी सांगितलं की नीती आपण ठरवलं पाहिजे. अविद्या आहे, है ना? आणि अविद्या कशातून येते? तर ती अज्ञानातून येते. आणि मग ते अज्ञान का? कारण अज्ञानाचं खूप मोठं एक भांडवल आहे. आता तो शब्दप्रयोग इथं वापरावा की नाही, ते एक सांस्कृतिक भांडवल आहे. सरांनी काही बाबतीत ते सांगितलेलं आहे की मेटाफोरिकल लँग्वेजमध्ये ते सांस्कृतिक भांडवल आहे. आणि ते सांस्कृतिक भांडवल जर आपल्याला काय करायचं असेल, नेस्त नाबूद करायचं असेल, पराभूत करायचं असेल, तर मला वाटतं बौद्ध नीती हेच एकमेव त्याच्यावरचं उत्तर आहे. त्याच्यावर सरांनी प्रोग्राम दिलेला आहे. मनीषाताईंनी इथं काही प्रश्न उपस्थित केले होते. मला वाटतं ते बौद्ध म्हणजे ही फुले आंबेडकर विचार सभेच्या समोरचं सगळ्यात मोठं आव्हान आहे की आपला काय प्रोग्राम असला पाहिजे, है ना? तर आपण त्यावर बसलं पाहिजे आणि आपण तो प्रोग्राम ठरवला पाहिजे की स्त्री आणि पुरुष हा जो भेद आहे, खरं पाहता आणखी सुद्धा आपण त्याचे बळी आहोत. आता जर आपण सगळेजण आपले मोबाईल पाहिले गेले तर सगळ्या जणांना आपल्या बायकोचा किंवा बायकोनं नवऱ्याचा काय नावानं मोबाईल सेव्ह केला असेल नंबर. मला वाटतं हे सुद्धा ब्राह्मणी विचार, ब्राह्मणी संस्कृतीचं, ब्राह्मणी वर्तन व्यवस्थेचं काय आहे सर, ते सुद्धा एक प्रतीक आहे. तो नंबर सुद्धा तुम्ही काय म्हणून ठेवताय, आहे की नाही? हे सगळ्यात महत्वाचं आहे. खरं पाहता वेळ खूप होतोय, आपल्याला इथं जायचंय, परंतु मला खरं पाहता मानवी व्यवहार आहे ना, मानवी व्यवहार हा कोणत्या गोष्टीतून घडतो आणि त्याला कशा पद्धतीने उत्तर द्यायचं हे सगळ्यात महत्वाचं आहे. आणि ते जे 4-5 मूलतत्व आहेत की मानवाचे जे आहेत, ज्याला आपण म्हणू निद्रा आहे, मैथुन आहे, भय आहे, भूक आहे आणि आहार आहे, है ना?
या ज्या पाच गोष्टी आहेत, या पाच गोष्टीला आपण बौद्ध व्यवहारामध्ये, बौद्ध नीतीमध्ये जर बसवू शकलो तर मला वाटतं आपण आपलं सांस्कृतिक भांडवल खूप मोठ्या प्रमाणात उभारू शकतोय. आणि मग या पाच बाबी ज्याचं तुम्हाला भय वाटतंय, है ना, भय तुम्हाला अज्ञानाचं वाटलं पाहिजे. जसं तुम्हाला अंधाराचं भय वाटतं की नाही? अंधार प्रिय आहे तुम्हाला का? नाही. प्रत्येकाला अंधाराचं भय आहे. माझं तर ठाम मत आहे, अंधार तरी काहीच करत नाही, त्याच्यापेक्षा वाईट गोष्टी वैयक्तिक जीवनात, कौटुंबिक जीवनात आणि सार्वजनिक जीवनात अज्ञानानं होत आहे. त्यामुळे अज्ञानाचा अंधार तो अधिक काय आहे, म्हणजे ज्याला म्हणू क्रूर आहे, भयंकर आहे, भयानक आहे. तो अज्ञानाचा अहंकार जर तुम्ही घालवला गेला तर तुमच्या आयुष्यातलं भय नाहीसं होतं. आणि ज्यावेळेस तुमच्या आयुष्यातलं भय नाहीसं होईल, तुमच्या व्यक्तिगत, तुमच्या कौटुंबिक आयुष्यातलं भय नाहीसं झालं की तो जो भयातून निर्माण झालेला व्यवहार आहे, नवस, सायस, बकरे, कोंबडे वगैरे वगैरे हे सगळे, मला वाटतं त्याला काय होऊ शकतोय, त्याला निश्चितच काय मिळेल, त्याला थांबा मिळेल, त्याला स्पीड ब्रेकर येईल, गतिरोध येईल आणि तदनंतर ते थांबेल. आणि जर तेही तुम्हाला शक्य नसेल तर एक आज ठरवा, मी माझे पै पाहुणे, माझे सोयरे, माझे सगळे जातीचे लोक, आता जातीचे खरं पाहता तो वापरला नाही पाहिजे, कुणाच्याही अशा प्रोग्रामला जाणारच नाही, हे तुम्ही ठरवा, है ना. तेही त्याला काय होईल, एक उत्तर होईल. दुसरं आहे भय झालं, भूक आहे. खरं पाहता त्या भुकेवर मी लिहितोय, खरं ही एक बाब आहे की शुष्कतेचं एक काय आहे, पर्यावरण शास्त्र आहे, शुष्कतेतून निर्माण होत आहे. कारण आपला आहार आणि आपल्या आहारातून आपलं निर्माण होणारा व्यवहार ही खूप मला संशोधनाची बाब वाटते की आपण प्रचंड तिखट खातो. त्या तिखट खाण्यापाठीमागं मी एक सहज विचार केला, का खातो? नाही तर रात्रंदिवसा महायुद्धाचा प्रसंग, युद्धाची जगणं आणि युद्धाची मरणं आहे ना. आणि तिखट तर खातो कारण आपल्याला प्रत्येक वेळी संघर्ष करण्याची सवय लागली आहे आणि घाम आल्याशिवाय तो संघर्ष केल्यासारखं वाटत नाही आणि पोट भरत नाही. हा संघर्ष अननेसेसरी आहे. हा संघर्ष काय आहे? अननेसेसरी आहे. असे अनेक संघर्ष आपण गरज नसताना काय करतोय. हेही संघर्ष आपल्याला बौद्ध नीती, बौद्ध तत्वज्ञान याच्यानुसार ते संघर्ष आपल्याला सोडवता आले तर मला वाटतंय निश्चितच आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अपेक्षित असलेला धम्म काय करू शकतोय, जगू शकतोय, व्यवहारात आणू शकतोय आणि ते अगदी सोपं आणि सुटसुटीत आहे. आणि हे जर केलं तर रिकन्स्ट्रक्शन ऑफ the society होणार आहे. आणि म्हणून मित्र हो, रिकन्स्ट्रक्शन जर करायचं असेल तर तुम्हाला ते सामाजिक पातळीवर, आर्थिक पातळीवर, सांस्कृतिक पातळीवर, इव्हन दो राजकीय पातळीवर सुद्धा करावं लागेल. सरांनी तो मुद्दा खूप छान पद्धतीने मांडला की बाबासाहेब आंबेडकरांना ॲनिहिलेशन करायचं जातीचं आणि BSP आणि बामसेफनं जाती जोडल्या.
हे काय आहे? खरं पाहता ही एक राजकीय सोय केलेली आहे आपण. खरं पाहता ते योग्य राजकारण बौद्ध नीतीनुसार, बौद्ध तत्वज्ञानानुसार ते राजकारण नाही. मला वाटतं त्याला एकच पर्याय आहे आणि तो पर्याय म्हणजे मेत्ता ही पारमिता है ना. मेत्ता जर आपण जगत राहिलो, मेत्ता आपण व्यवहारात आणत राहिलो, तर मला वाटतं आपलं राजकारण, पहा आता झटमंगनी पटशादीचा बौद्ध तत्वज्ञान हा तो रिझल्ट तुम्हाला देणार नाही. याच्यासाठी आपल्याला खूप काय करावं लागणार आहे, लंबी लढाई असणार आहे आणि ती तुम्हाला काय करावं लागणार आहे, क्रमाक्रमाने अगदी छोट्या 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 व्यवहारातून करावी लागेल. आणि मला वाटतं हा छोटा व्यवहार निश्चितच यशस्वी होतोय, कारण गेल्या 4 महिन्यापासून हा कार्यक्रम घ्यावा हा काय आहे याचं प्रायोजन आहे. 4 महिन्यापूर्वी केलेला विचार आहे आणि 4 महिन्यानंतर आज तो काय झाला, यशस्वी झाला. आता 4 महिन्यापूर्वी केलेला एक विचार आहे, तो आज काय होतोय, यशस्वी होतोय. अगदी ते चायनीज तत्वज्ञान आहे, जर तुम्ही वर्षभराचं काय करत असाल, नियोजन करत असाल, तर तुम्ही शेतात पीक घ्या. जर तुम्ही काय करत असाल, काही वर्षाचा विचार करत असाल तर झाडे लावा, आणि तुम्ही काही शतकाचा विचार करत असाल तर माणसे जोडा, है ना. आणि माणसे जोडण्याची प्रक्रिया मला वाटतं मेत्तेतून येते, मैत्री या पारमितेतून येते. आणि मैत्री ही पारमिता जर आपण जगली तर ह्या सर्व गोष्टी आज नाही पण उद्या निश्चितच काय होईल, आपण त्याच्यामध्ये यशस्वी होऊ. परंतु तो आपला विजय हा नैतिक पातळीवरचा विजय असेल. अगदी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं आणि आता तो चर्चेचा विषय झाला, कारण या देशातला संघर्ष हा काय आहे, ब्राह्मणिझम आणि बुद्धिझम मधला सांस्कृतिक पातळीवरचा संघर्ष आहे, है ना. तो सांस्कृतिक पातळीवरचा जोपर्यंत संघर्ष आपण जिंकत नाही तोपर्यंत आपण राजकीय पातळीवर, सामाजिक पातळीवर आणि आर्थिक पातळीवरचा सुद्धा संघर्ष काय करू शकत नाहीत, आपण जिंकू शकत नाही. आणि त्यामुळं तुम्ही तुमचं सांस्कृतिक ज्याला वर्तन व्यवहार आहे तो कसा नियंत्रित करतात, अगदी आता सांगितलं गेलं आणि ते मला दुःखाने या ठिकाणी म्हणावं वाटतंय की अगदी आषाढ पौर्णिमेपासून अश्विन पौर्णिमेपर्यंत आपण विहारामध्ये काय केलंय, बुद्ध आणि त्यांचा धम्म याचं वाचन केलंय. आणि तदनंतर लागलीच दिवाळी आली आणि आपण दिवाळीही साजरी केलेली आहे. मला वाटतं हा जो आंतरविरोध आहे, है ना, हा आंतरविरोध आपण किती लवकर संपवू, है ना, त्याच्यावर आपलं यश अवलंबून आहे. आणि हा आंतरविरोध सकाळी उठल्यापासून संध्याकाळी झोपेपर्यंत आहे. इव्हन दो जर स्वप्न पडलं तर सिगमंड फ्राईडच्या सुद्धा भाषेच्या पलीकडे जाऊन मी सांगेल तो सुद्धा एक डिसऑर्डर होऊ शकते. त्यामुळे याच्यावर कसा विजय मिळवता येईल ते मला वाटतं आपण सगळ्यांना प्राणपणानं प्रयत्न करावा आणि तो प्रयत्न करावा म्हणजे दररोज करावा. जर आपण ते नियमित करत राहिलो तर आपलं जगणं निश्चितच तथागत बाबासाहेब आंबेडकरांना अपेक्षित असणाऱ्या तथागताच्या अशा नवयानानुसार घडेल, अशी एक साधी आणि सोपी बाब आहे. बस, हा जो अध्यक्षीय समारोप या ठिकाणी मी करतोय. खरं पाहता या ठिकाणी आज सिरसाट सर नाहीयेत, त्याचं खूप सारं दुःख मला अगोदर होतं. रात्री आमचं बोलणं झालं, परंतु ते दुःख कोण कधीही काय नाही, अनित्यवाद आहे, है ना? रात्री जे मला दुःख झालं होतं की सिरसाट सर म्हणले, "अरे मित्र, मी येऊ शकणार नाही," त्यावेळेस मला दुःख झालं होतं. परंतु तथागतांना सांगितलेलं आहे की अनित्यवादाचा जो सिद्धांत आहे, प्रतीत्य समुत्पादापासून त्याच्या 12 कड्या आहेत, त्याचं आपण सर आम्हाला अगदी या ठिकाणी अवगत केलं, त्याबद्दल फुले आंबेडकर विचार सभेच्या वतीनं मी तुमचे आभार व्यक्त करतो, ऋण व्यक्त करतो. आणि आपण बीड जिल्ह्याच्या कोपऱ्यातून या फुले आंबेडकर विचार सभेच्या आव्हानाला प्रतिसाद देऊन या ठिकाणी आलात, त्याबद्दल मी आपल्या ऋणात राहतो. आपण असेच भेटत राहू, अशी चर्चा करत राहू आणि निश्चितच दैनंदिन व्यापारात जर काही समस्या येत असतील तर त्याच्यावर सुद्धा काय करूया, चर्चेतून काय करूया, उत्तर शोधूया. उत्तर आहेत, जसे प्रश्न आहेत तसे उत्तर आहेत, परंतु ते उत्तर प्रज्ञेच्या सहाय्यानं, विवेकाच्या सहाय्यानं आपण सोडवण्यासाठी कटिबद्ध असूया. एवढे या ठिकाणी बोलतो आणि थांबतो. जय भीम.